नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मी तुम्हाला आवळ्याचं घरच्या घरी तेल कसं बनवायचं ते दाखवणार आहे. ज्यांचे कुणाचे ना मुलांचे असू द्यात, महिलांचे असू द्यात किंवा पुरुषांचे असू द्यात, वेळेअभावी आहे ना केस पांढरी होतात किंवा जास्त गळतात आणि थंडीमध्ये ना केसाची गळती जास्त प्रमाणात होते. तर माझी जी केस आहेत ना, तर बघा माझ्या जे केसांचं रहस्य आहे ना, तर तेच मी तेल आहे ना करून ठेवते. एकदा केलं ना तर त्याच्याकडे बघावं सुद्धा लागत नाही. फक्त तेल लावताना मी जी काळजी घेते ना ती काळजी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्याच्यामुळे ना आवळ्याचं तेल घरच्या घरी कसं बनवायचं आणि तुम्ही एकदा असं आवळ्याचं तेल घरी बनवलं ना तर बाहेरून आणायची अजिबात गरज लागणार नाही. रेसिपी जर म्हणाला इतकी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर भरपूर प्रमाणामध्ये ना बाजारामध्ये आवळे उपलब्ध झालेले आहेत आणि आवळे ज्या सीझनमध्ये भेटतो ना त्या सीझनमध्ये त्याचा फायदा करून घ्यायचा असतो. तर इथं मी आवळे घेतलेले आहेत आणि हे एवढे आवळे आपल्याला लागणार नाहीयेत, तर हे एका साईडला ठेवून देते. तर त्यातले हे चार आवळे घेतलेले आहेत मी, जास्त क्वांटिटी सुद्धा नाही घ्यायची. इथं मी घेतलेत बघा जास्वंदाची पानं आणि स्वच्छ धुवून घ्यायची, कारण जास्वंदाची पानं कशी असतात यावर धूळ असते म्हणून धुवून घेतलेली आहेत ही पानं मी. आणि दहा ते बारा हिप्त पाने घेतलेली आहेत मी. इथं दोन चमचे मेथीचे दाणे घेतलेले आहेत, हे भाजलेले वगैरे नाहीयेत. आणि इथं घेतलं एलोवेरा जेल, तर तुमच्याकडे जर ताजा मिळाला तुम्हाला तो घेतला तरी हरकत नाहीये, मी जो बाजारामध्ये मिळतो तो घेतलेला आहे. हिथं हिथं घेतलेत मी काळे तीळ आणि काळे तीळ आहेत ना केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. त्याचबरोबर इथं घेतलाय भरपूर सारा कढीपत्ता आणि जास्वंदाची फक्त दोन फुलं घेतलेली आहेत. आता हे सगळे जिन्नस आहेत ना मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेऊया. आवळ्याचे ना छोटे छोटे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचेत, आवळा शिजवून वगैरे घ्यायची गरज नाहीये. आणि खरं तर आहे ना ज्यांची केस अगदी कमजोर आहेत आणि थंडीमध्ये बहुतेक जणांची केस जास्त गळतात, तर अशासाठी आहे ना आवळ्याचं असं तेल तुम्ही आहे ना करून ठेवलं ना तर दोन वर्ष पूर्ण हे तेल राहतं, चांगलं राहतं, अजिबात खराब होत नाही. आणि ज्यांची केस गळत असतील ना तर त्याच्यासाठी ना अगदी रामबाण उपाय आहे हा. जास्त साहित्य सुद्धा लागत नाहीत बघा, फक्त आवळा आणला, घरामध्ये जे साहित्य असतं ना त्या साहित्यामध्ये आपण हे तेल करून ठेवू शकतो. मी स्वतः हे तेल वापरते आणि सीझनमध्ये तरी मी करूनच ठेवते. तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करतेय. आता आवळ्याची बी थोडीशी जाडसर असते म्हणून ती नाही घ्यायची आपल्याला.
यामध्ये ना जास्वंदाची पानं अशी तोडून घालायची. तर आवळे सगळे चिरून घेतलेत बरं का. यामध्ये मेथीचे दाणे घालूया, सगळे घातलेत मी. जास्वंदाचं फूल घेताना हा जो मधला पोर्शन असतो तो काढून घ्यायचा, याचं काही काम नसतं. आणि फुलं सुद्धा आहे ना, हे जे हिरवं आहे ना ते सुद्धा काढून घ्यायचं. एलोवेरा जेल घालायचं यात. तुम्हाला जर ताजा एलोवेरा भेटला ना तर तो सुद्धा घालू शकता, असं काही नाही. पण याला थोडासा बा मार्केटमधून आणलेला जो एलोवेरा असतो ना त्याला थोडासा सुगंध असतो बघा, कारण प्रोसेस केलेली असते ना त्याच्यावर. यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि कढीपत्ता खरं तर भरपूर घाला, आणि हा देशी कढीपत्ता आहे म्हणून मी भरपूर घालणार आहे. आणि कढीपत्ता केसांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचा आहे म्हणून कढीपत्ता थोडासा जास्त घातलाय मी. आणि ज्या कोणाची बघा वेळेअभावी आहे ना केसांचा रंग पांढरा होतो आणि गळतात जास्त, शक्यतो हा प्रॉब्लेम आहे ना उन्हाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये जास्त होतो. पावसाळ्यामध्ये शक्यतो केस गळत नाहीत जास्त. मग त्यासाठी जर तुम्ही असं तेल करून ठेवलं ना तर हे तेल तुम्ही आहे ना लावल्यानंतर केस अजिबात गळणार नाहीत तुमची, कारण जो आपण आवळा वापरलाय ना त्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण जास्त असतं. आता यामध्ये ना एक चमचा भरून मी काळे तीळ घालणार आहे आणि झाकण लावते आणि पाणी न घालता आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. ते बघा आवळ्याची छान अशी बारीकसर पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे कढई ठेवली, या कढईमध्ये ना खोबरेल तेल घालून घेतलंय मी. तर एक वाटी हे खोबरेल तेल घेतलं होतं. गॅस ऑन करून घेतलाय आणि ही जी पेस्ट बनवली होती ते आपण या तेलामध्ये घालून घ्यायची. तर सगळी पेस्ट मी घालून घेणार आहे आणि एक वाटीसाठी आहे ना अगदी पुरेसे ही पेस्ट. आणि पेस्ट आहे ना तेलामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की हा हे तेलाचा वापर कसा करायचा. तर ज्या वेळेस तुम्ही आहे ना केस धुणार आहात ना त्या अगोदर आहे ना हे तेल हलकं गरम करायचं आणि तेला केसाची जी मुळे आहेत ना आपली त्या मुळ्यांना मसाज करायचा. मी तर अशीच करते, त्याच्यामुळे ना केस अजिबात गळत नाही आणि अगदी लांब सडक केस राहतात. आणि खरं तर आहे ना केस हे बाईचं पहिलं सौंदर्य आहे.
त्याच्यामुळे ना केसाची आहे ना थंडीमध्ये तरी काळजी घेतलीच पाहिजे. आणि हे चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचं. मध्ये ना इथं बघा मी हे घेतले ग्लिसरीन घेतलंय हे आणि छोटी बॉटल घेतलेली आहे. तर हे ग्लिसरीन सुद्धा आपल्याला आहे ना एक ते दीड चमचा घालून घ्यायचंय. आणि इथं जे घेतलंय ते एरंडेल ऑइल घेतलंय मी, हे सुद्धा आपल्याला एक ते दीड चमचा घालून घ्यायचंय. तर अंदाजानेच घातलंय मी, असं काही नाही, मोजून मापून थोडंसं जास्त पडलं तरी हरकत नाहीये. आता हे चांगलं आहे ना, हा लगदा चांगला तेलामध्ये शिजला पाहिजे. आणि खरं मला आहे ना शंभर टक्के याने आहे ना खरं खूप फरक पडलाय. मागच्या वर्षी सुद्धा आहे ना मी एक रेसिपी पोस्ट केली होती युट्यूबवर तेलाची, तेलाच्या संदर्भातच, आणि त्याला सुद्धा आहे ना छान अशा प्रतिसाद मिळाला मला तुमचा. आणि थोडंसं त्यालाच मिळती जुळती, पण त्यामध्ये थोडेसे साहित्य वेगळे आहेत आणि यामध्ये साहित्य वेगळे आहेत. पण हे सुद्धा मी तेल वापरते, त्याने सुद्धा खूप छान फरक पडलाय केसांवर माझ्या. आता जरी ना तुम्हाला याचा रंग हिरवा वाटत असेल ना, तसा जसा हे मिश्रण तेलामध्ये शिजतं ना याचा रंग अगदी ब्राऊन होऊन जातो या तेलाचा. आणि तेच ब्राऊन तेल आहे ना ते केसांसाठी खूप फायद्याचं आहे. आणि घरी केलेल्या तेलामध्ये ना आपण अगदी मोजून मापून वस्तू घालतो, त्याच्यामुळं त्याचा इफेक्ट अजिबात केसांवर होत नाही. आता यामध्ये ना तुम्ही तिळाचं तेल सुद्धा वापरू शकता, पण तिळाचं तेल काय सगळ्यांना उपलब्ध होईलच असं नाही, म्हणून मी इथं ना खोबरेल तेलाचा वापर केलाय. आणि खोबरेल तेल जनरली सगळ्यांकडे उपलब्ध असतं आणि खरं तर केसांसाठी आहे ना खोबरेल तेल खूप फायदेशीर आहे. डोकं जरी तुमचं दुखत असेल की नाही किंवा डोक्यावर जास्त ताणतणाव जर येत असेल ना, तर तुम्ही हे तेल आहे ना संध्याकाळी लावून मसाज करून जर झोपला ना तर झोप सुद्धा खूप छान लागते, असा तरी माझा अनुभव आहे. तर बघा तेलामध्ये ना सगळे जिन्नस छान असे शिजून निघतात. आणि हे तेल जे आपण बनवले ना ते केमिकल फ्री आहे. विशेष म्हणजे आपण बाहेरून जेव्हा आवळ्याचं तेल घेतो त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये केमिकल असतं, पण घरामध्ये बनवलेलं तेल असतं ना त्यामध्ये केमिकलचा वापर नसतो आणि तेच केस गळतीचा सुद्धा आहे ना त्रास होत नाही. आता बघा याचा रंग आहे ना हलकासा काळसर व्हायला लागलाय, म्हणजे हलकासा ब्राऊन व्हायला लागलाय बघा. आणि हा सगळा जो मसाला घातलाय ना हा चांगला शिजला गेला पाहिजे तेलामध्ये. तर बघा यामध्ये ना जो माल मटेरियल घातला होता ना त्याचा रंग हलकासा काळसर व्हायला लागलाय. या मसाल्यातले जे जीवनसत्व आहेत ना यामध्ये चांगले उतरलेले आहेत. आता मी काय करणार आहे, गॅस बंद करणार आहे आणि हे तेल आहे ना पूर्ण थंड होऊन देणार आहे. तर बघा तेल छान असं थंड झालेलं आहे आणि कलर बघू शकताय आता.
आता हे तेल स्टोअर कसं करायचं ते सुद्धा बघूया. आता तेल गाळण्यासाठी ते मी छोटा टोप घेतलाय आणि हे तेल आहे ना शक्यतो वस्त्र गाळ करून घ्यायचं असं, म्हणजे कुठलेही कण तेलातले आपल्या डोक्यामध्ये राहत नाहीत आणि डॅन्ड्रफचा सवालच उठत नाही. तेलाचा कलर बघू शकताय तुम्ही. तर तेल सगळं गाळून घेतलंय बघा आणि थोडंसं झूम करून दाखवते ते बघा, कलर किती छान आलेला आहे तो. बाहेरच्या पेक्षा ना कलर आहे ना घरी चांगला येतो. आता इथं स्टोअर करण्यासाठी ना इथं काचेची बॉटल घेतली मी आणि काचेच्या बॉटलमध्ये ना आपल्याला थोडेसे मेथीचे दाणे घालून घ्यायचे खाली तळाला. आता इथं हे नरसाळं घेतलंय मी आणि हे तेल चांगलं असं आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. त्यामध्ये तेल त्याच्यामुळं खाली वाया जाणार नाही आणि तेल व्यवस्थित बसतं सुद्धा. ते बघा मस्त तेल तयार झाले. आणि खरं सांगते, मेथीचे दाणे घातल्यामुळे ना तेल चांगलं दोन ते तीन वर्ष आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही हे तेल. जेवढी वाटी मी घेतली होती ना तेवढ्या वाटीसाठी वाटीसाठी आणि जो मसाला घेतला होता ना तो सुद्धा अगदी पुरेसा झालाय. आणि वरतून सुद्धा बघा एवढं तेल जास्तीचं निघालंय. तर हे तेल आहे ना मी यामध्ये आता घालणार नाही, कारण यामध्ये आता मेथीचे दाणे घातलेले आहेत मी, त्याच्यामुळे यामध्ये आता परत घालायचं नाही. हे तेल मी एका साईडला स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्हाला हे तेल बनवलेलं जरा सुद्धा आवडलं असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण ज्यांना कुणाला केसांचा प्रॉब्लेम असेल ना तर तो सुद्धा त्यांचा निघून जाईल. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.